मंडळी धन्यवाद. आता बरोबर 3:20 होत आहेत, 3:25 होत आहेत. 15 मिनिटात आपला कार्यक्रम चालेल. माझी बारी थांबवणार नाही ना तुम्ही? मग ठीक आहे, मग टेन्शन not. पाहुणा आहे ना, पाहुण्याचा थोडा तरी मान ठेवायला पाहिजे, बरोबर. आमचं सचिन बुवा, मी पहिल्याच बारीने सांगितलं, माझं दुश्मन नवत वैरी नवत. दुसऱ्याला कमी लेखण्याच्या ज्या प्रयत्नात ते वाहत जातात त्याच्याबद्दल आपण भाष्य केलं. यांचा इतिहास आहे, पब्लिक नाही तर आयोजक यांना कार्यक्रम बंद करायला लावतील तेव्हा ते बंद करतात. याचा इतिहास आहे. जा बाबा एकदासा, जा बाबा एकदासा, हा इतिहास आहे सचिन बुवा. आज माझी फार इच्छा आहे, तरी बघा आल्या टाळ्या, आल्या टाळ्या. मी पाहुणा पाहुणा येडा वाकडा काळा बाहेर असला तरी बघा हाय ना प्रेम. कारण पाहुण्यातले बघा खटाव आणता येत नाही तुम्हाला, तुम्ही जे असाल ते तुमचे दिसतात. आता काय तुम्ही मला जास्त दिवस ओळखत नाही. एक तुम्ही 15-20 मिनिटं एक तास बारी माझी बघितली तेव्हा कळलं माणूस जरा माणसात आहे, माणूस तसा साधा आहे, हा फक्त शकण्या आणि मॅकण्या मिरवत नाही आहे. यांचा इतिहास आहे. आयोजक जोपर्यंत येत नाहीत आणि बाबा भया कानेर तुझा बंद कर, तुझ्या शकण्यागिरी बंद कर आणि जा तुझा पोरा सुपारी देतो. महिना म्हणना नवरी मरो नवरा मरो सुपारीशी मतलब. लोक कला जपतायत, लोक कला जपतायत. आता सुरुवात करूया, आता सुरुवात करूया.
काय पैसा आलं मग अशी बरकत आहे. काय होतात पैसे का नाही तुम्ही जा, अरे देणार आहे ना लंबोदर, टेन्शन काय गो. प्रसाद दरेकर माऊली, साहिल गुरव आणि संघर्ष मोरे माऊली यांच्याकडून किती 500 रुपये, किती किती आले 100 रुपयाचे पारितोषिक. धन्यवाद. आता जाऊया. हे मला सांगतात बाबा आंबेडकर बोललो, तुम्ही साक्षीला. मी बाबा आंबेडकर बोललो की बाबासाहेब आंबेडकर बोललो? म्हणजे यांनी एकट्यानेच बारी ऐकली, हे एकट्यात फक्त गडशी मोहनचा साऊंड कानाला लावून होतं. अरे बाबासाहेब आंबेडकर हे पूर्ण नाव घ्यायला यात काय शिकायला लागतं, यात काय चुकायला लागतं, काय गरज आहे? मी ज्याला परमेश्वर मानतो, माझा या क्षेत्रातला माझ्या आयुष्यातला बाप मानतो मी ज्याला, आणि हे मला शिकवलं. यांच्याकडे काय काही नसलं, आज बरोबर गिरकीत घेतली होतं, बरोबर गिरकीत घेतलं होतं यांना, यांच्याकडे बोलायला काय नव्हतं. थांबा, हा कोंडीराम भागोजी डोईफोडे माऊली 100 रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद. आज त्यांची बरोबर अशी बुवा त्यांना काय सोडत नाही, आपण काय त्यांना देणे करी नाही. सचिन बुवांचा आपण काय देणे करी नाही, आपला विशेष काय त्यांच्याशी लेणं देणं पण नाही आणि ते माझ्या वैरी पण नाही. तात्पर्य एवढंच आहे, जे ते बोलून गेले तेवढं बोलणार, 15 ते 20 मिनिटात बारी थांबवणार, बुवांचा कडकडानं घेणार, पण सात्विकतेने, आपुलकीने, प्रेमाने घेऊया. आता जरा पोरं नाचू देत, नाहीतर नुसती बडबड होईल. हा असा महादेव मोठा सत आज जती आलं परत, मग आपण बोला भगवान बोला. विदुष बियर शॉपी सचिन मोहन तिथे जावे, रंगी बेरंगी बियरच्या बाटल्या 100 रुपयाचं पारितोषिक. ते म्हणतात एक गाणं गायलं, असा महादेव मोठा जती चाल दिल्या, 2-3 दिल्या, एक घेऊ मी, एक घेतो. म्हणतात करायची मारा मारी गावच्या सनस बुवांच्या घरी. अरे इसको बोलते विकास लांबोरे. रातभर घासत बसा सचिन कदम बुवा, तुम्ही मान्य करा ना मान्य करा, तुम्हाला माझा त्रास होतो त्रास, आणि तुम्ही ते सहन करत नाही, कारण लांबोरे बुवा कमरेखालचं बोलत नाही, लांबोरे बुवा घरापर्यंत जात नाही, आणि लांबोरे बुवा तात्विक बोलतो आणि त्याला उत्तर देण्यासाठी तुमच्याकडे काय नसतं. मग एवढ्या दादागिरी करायच्या. अरे बसलोय तुम्ही इथे. अरे माझ्या आया बहिणी आता 3:30 वाजता ते म्हणतात ना मी धनगर धनगर, त्या धनगराच्या पोरासाठी जो बोलतोय ते गातोय, त्याच्यासाठी माझ्या आया बहिणी 3:30 वाजता मांडे घालून बसल्यात. हाय मी धनगर. अरे तुम्ही पाण्यात पाण्यात बघता, तुम्ही सांगता 9 दिवस बाऱ्या आहेत, दसऱ्याच्या 11 बाऱ्या ह्या धनगराच्या आहेत, तो हा धनगर. लोकांनी ऍक्सेप्ट केलं. त्याचा एकही दिवस मध्ये नाही. लोकांनी, माझ्या आयोजकांनी, या मांडवे गावच्या लोकांनी, सगळ्या आयोजकांनी माझी जात नाही पाहिली. माझं पाहिलं असेल तर टॅलेंट, तो हा मी धनगर. अरे धनगर धनगर काय सांगता तुम्ही, काय म्हणतोय? म्हणतात करायची मारा मारी ना आमच्या सनस बुवांच्या घरी, इथं भानगड नाही हो बरी, इथं भानगड नाही हो बरी, तुम्हाला मारणार फाट्यावरी. इथं मारामार नको, इथं मारामार नको. पाहुणे आहेत ना तुम्ही, तर मारामारी करायची असेल तर फाट्यावर मारूया एकमेकाला. तर म्हणतोय मी, वाईट नाही बोलायचा आयुष्यभर, नाही तर देव बाप्पा कान कपिल. वाईट काय बोललो तर देव बाप्पा कान कपिल, आणि टायमावर जर कान नाही भेटला तर काय कपिल आणि काय नाही. म्हणतात करायची मारा मारी ना आमच्या सनद बुवांच्या घरी, म्हणतात करायची मारा मारी ना आमच्या सनद बुवांच्या घरी, इथं भानगड नाही हो बरी, तुम्हाला मारणार फाट्यावरी, इथं भानगड नाही हो बरी, तुम्हाला मारणार फाट्यावरी.
तुम्हाला मारणार फाट्यावरी,
यासाठी 20 रुपये आले, धन्यवाद. तर या ठिकाणी मंडळी, तर माऊली डबे माऊलींकडून 100 रुपये पारितोषिक, सॉरी ढाणक माऊलीकडून 100 रुपये पारितोषिक. तर याच्यानंतर म्हणतात तू मथुर मी बकास नाही, मी मथुर तू बकासूर. यांना मर्म कळतं, शास्त्र कळतं, शाकणे मरवतात तुम्ही समुदाय. आता मथुर पण बैल आणि बकासूर पण ही शक्तीवाली. तुम्ही आहे ना गायचं, तुम्ही बाय व्हायचा, तुम्ही हा ना आता आणि भड्या. आता दोन्ही एक बैल कसा झाला हा? हा म्हणतात मी माझ्या आईच्या गर्भातून आलोय, तुम्ही म्हणतात आला शिराव बैलांना जन्म दिला असेल तर हा कसा बैल, ह्याला कोणी जन्म दिला? बैलांनी ना फुलं रे फुलं, सचिन बुवा शाप फुले, कैसा कैसा चलेगा? हा सचिन बुवा, सचिन बुवा ऐसा कैसा चलेगा? मी म्हणतात मथुर आणि तू बकासूर आहे, दोन्ही उभा आहेत. तू शक्तिवाली, तू म्हस म्हस, अरे तुम धाकड म्हस, धाकड म्हस. हा हा काय आता म्हणतात हाय मी 8 तारखेला, मग परत हाय 10 तारखेला, मग अर्ध देईन ना. आता काय थोडासा मी 8 तारखेला देईन, मग मी 10 तारखेला देईन, उरलं सोरला 16 तारखेला देईन. 16 तारखेला असा गोळा करेन ना, गोळा देखते रे का लांबोरे बाबा म्हणतात बुवा. 8 9 10 लागोपाठ 10 बरे असल्या लांबोरे बुवा मारणार फाट्यावर गोळा. अरे घेऊया. आणि काय लांबोरे बुवांचे पब्लिक म्हणतात लांबोरे बुवांनी पलवली. 3:30 वाजता माझ्या आई बहिणी, माझा भाव 3:30 वाजता मांडीला मांडी घालून आहेत. एवढी लोक दुसऱ्या बारीला आहेत तुरेवाल्याच्या. खायची काम आहे, याला म्हणतात धनगर. या धनगरासाठी थांबली आहेस. आणि म्हणून येतो राजा राणीच्या जोडीला, सचिन बुवाच्या बारीला गप पब्लिक बसलेली. काय हो नाही चू नाही, मी हे करील, मी ते करील, एवढ्यांची टाप नाही, मी हे केलं, तुरेवालानं हे केलं, काय नाही केलं, रातभर केलं नाही म्हणतात ना, त्या आत नाही केलं तशी ती गत आहे ती आपली म्हण आहे. आणि म्हणून सांगतोय सचिन बुवांच्या बारीला गप्प पब्लिक बसलेली, या लांबोरे बुवाच्या वारीला, या लांबोरेच्या या बारीला पाहिली मंडळी हसलेली, लांबोरे बुवाच्या वारीला पाहिली मंडळी हसलेली, लांबोरे बुवाच्या
वारीला पहिले मंडळी हसलेली, लांबोरे बुवाच्या वारीला पहिले मंडळी हसलेली.
त्याच्यानंतर भाग पुढचा आहे का शॉर्टकट मध्ये बाबू नाव सांगू तुझं.
सनस 100. 9 सणस.
या 9 सदस्य यांच्याकडून 100 रुपये पारितोषिक. धन्यवाद ऋषी बुवा, thank you so much. तुम्ही असं करू नका, तुम्ही चांगलं बुवा आहे. तर आता घेऊया त्याच्यानंतर तर म्हणतात बुवांचं आणि त्यांच्या कवींचं एक मानलं पाहिजे. त्याने गणाचे जो भाग दिला, गणाचे चालीसोबत जो भाग दिला, सॅल्यूट आहे. याला म्हणतात शक्तित्राचा भाग. खूप सॅल्यूट, खूप छान माझी ती भाग तुम्ही दिला त्या गणाचा, फार आवडला मला. तर आता आपण मर्मावर बोलतात, म्हणतात मर्मावर, म्हणजे त्यांना मला धनगरच म्हणायचं आहे, बरोबर. आता तोंडात सारखं नाव शाहीर आदरणीय संतोष शांताराम सावंत माऊली तुरेवाले शाहीर रामचंद्र बुवांचे शिष्य आले आहेत, तुम्हाला मानाचा मुजरा. तर एवढा धनगराचं नाव तुम्ही प्रेमाने घेताय, त्याच्याबद्दल दोन ओळी दिल्याच पाहिजेत, बरोबर का? अरे धक धक होते काळीजे, यांची चाल आहे, यांची चाल, यांची चाल, चाल देऊया. अरे झाला जवळ जवळ तू विलीन तू झाला, जवळ जवळ विलीन तू, याला झाले अवधी बराच. झाला जवळ जवळ विलीन तू, याला झालाय अवधी बराच. सवडीन घेतोय आवडीन, सवडीन घेतोय आवडीन, तू तोंडात र धनगराच. सवडीन घेतोय आवडीन, सवडीन घेतोय आवडीन, तू तोंडात र धनगराच.
सवडीनं घेतोय आवडीनं खाव तोंड तर धनगरात. सवडीनं घेतोय आवडीनं खाव तोंड तर धनगरात.
जवळ जवळ विलीन तू झाला, जवळ जवळ विलीन तू, याला झालाय अवधी बराच.
सवडीनं घेतोय आवडीनं खाव तोंड तर धनगरात. सवडीनं घेतोय आवडीनं खाव तोंड तर धनगरात. सवडीनं घेतोय आवडीनं खाव तोंड तर धनगरात. सवडीनं घेतोय आवडीनं खाव तोंड तर धनगरात.
विषय कसा म्हणतात, मुंबईला राहतो आणि काडवड करायला लागते. दोन तोंडी माणूस हा, दोन तोंडी यांचा एक गण आहे. म्हणतात कर्ज काढीन पण गावाला येईन. काय म्हणतात? कर्ज काढीन पण गावाला येईन. आणि म्हणतात मी पोस्टात कामाला, मला 40,000 पगार. संभू नाही तो हा पेटू म्हणताय होय. हा. रोशन उतेकर माऊली, संकेत घाग माऊली आणि सागर मोरे यांच्याकडून आणि कल्पेश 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 महाडिक यांच्याकडून 200 रुपयाचा पारितोषिक. धन्यवाद. हा ना, हा बोललं की म्हस आहे ना ती रेडा लावा. आपण टाळा असं बोलू नये, पब्लिकने असं बोलू नये कृपया. तर त्याच्यानंतर म्हणतात काडवड करायला लागते, म्हणतात काडवड करायला लागते मुंबईला राहून. हे पोस्टात कामाला म्हणतात, हे सांगतात 40,000 पगार आणि एवढा आहे यांचा गण आहे. म्हणतात कर्ज काढी पण गावाला येईन. का कर्ज काढायला लागलं यांना? का कर्ज काढायला लागलं? शब्दशः अर्थ म्हणजे एवढी लोक आईच्या गणाला फरमाईश देतात, काडवड हा शब्द त्यांना आवडतोय. म्हणजे म्हणतात झुकेगा नाही साला, म्हणजे मी. आणि पब्लिक आणि बोलतात दुनिया झुकती है झुकाने वाला चाहिए, म्हणजे पब्लिकला येडं बनवा ते येडे बनतात असं त्यांना म्हणायचं आहे. म्हणजे पब्लिक येडी हे शाने, हे शाने. त्याच्यामुळे सचिन बुवा तुम्ही एवढं वय झालंय, तुमचा एवढा अनुभव आहे, तुम्ही का नाही आत्मपरीक्षण करत की तुम्हाला का हाकलतात बारीतून, आयोजक का हाकलतात, हे रसिक का हाकलतात? एवढं फक्त तुम्ही आत्मपरीक्षण करा, बाकी तुम्ही लांबोरला शिकवा. लांबोरे विद्यार्थी म्हणून शिकेल, फक्त एवढंच सांगा, एवढाच अभ्यास करा की तुम्हाला हाकलतात का बारीतून. आता एक अजून एक गाणं घेऊया.
जरी येशील वाटेत तू, तुला घेईन पाहून. जरी येशील वाटेत तू, तुला घेईन पाहून. काळ तोंडाला फासून, काळ तोंडाला फासून घेतलंस लबाड खाऊन. काळ तोंडाला फासून घेतलं लबाड खाऊन.
काळ तोंडाला फासून घेतलं लबाड खाऊन. काळ तोंडाला फासून घेतलं लबाड खाऊन.
जरी येशील वाटत तू, जरी येशील वाटत तू, तुला घेईन पाहून.
काळ तोंडाला फासून घेतलं लबाड खाऊन. काळ तोंडाला फासून घेतलं लबाड खाऊन. काळ तोंडाला फासून घेतलं लबाड खाऊन.
केला मारुती लंकेमध्ये, तिथं कवचा आडवी आली.
तिथं कोणता आडवी आली, तिथं कोणता आडवी आली.
तोंड उचलून गिळला तिनं, तिथं सारी फजिती झाली.
तिथं सारी फजिती झाली, तिथं सारी फजिती झाली.
वेड विचित्र घेऊन, वेड विचित्र घेऊन, काळ आलाय घेऊन. काळ तोंडाला फासून, काळ तोंडाला फासून घेतलं लबाड खाऊन. काळ तोंडाला फासून घेतलं लबाड खाऊन.
काळ तोंडाला फासून घेतलं लबाड खाऊन. काळ तोंडाला फासून घेतलं लबाड खाऊन. काळ तोंडाला फासून घेतलं लबाड खाऊन. काळ तोंडाला फासून घेतलं लबाड खाऊन.